हिंदू एकता आंदोलन पक्ष आयोजित हिंदू एकता बॉक्स क्रिकेट प्रीमियर लीग संपन्न कर्मयोगी संघ विजय हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या वतीने आयोजित हिंदू एकता बॉक्स क्रिकेट प्रीमियर लीग स्पर्धा रविवार बावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई नाका येथील बॉक्स पार्क मैदानावर मोठ्या जल्लोषात संपन्न झाली तब्बल चौदा तासांच्या थरारक सामन्यामध्ये एक्केचाळीस सामने खेळवले गेले ज्यामध्ये नऊ संघांनी सहभाग घेतला होता कर्मयोगी संघाचा थरारक विजय स्पर्धेत कर्मयोगी संघाने अंतिम सामना जिंकत विजेतेपद पटकावले पत तर डायनामाइट संघ उपविजेता ठरला आणि वीरभद्र संघ तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरला विजेत्या संघाला प्रथम क्रमांक ट्रॉफी आणि एकवीस हजार रुपये रोख रक्कम उपविजेता संघाला चौदा हजार रुपये आणि ट्रॉफी तसेच दुसऱ्या रनअप रनरअप संघाला सात हजार रुपये रोख रक्कम आणि ट्रॉफी प्रदान करण्यात आली मान्यवरांच्या उपस्थितीत भव्य उद्घाटन स्पर्धेचे उद्घाटन एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री रामसिंग भाऊ बावरी यांच्या हस्ते करण्यात आले याई प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेनेचे संदीप डहाके कट्टर शिवभक्त अशोक स्तंभ शिव जन्म उत्सव समिती अध्यक्ष व्यंकटेश मोरे दक्ष न्यूजचे संचालक संपादक करणसिंग बावरी जनकल्याण रक्त केंद्राचे जनसंपर्क अधिकारी सुरेश पिंगळे मेडिक्रॅम हॉस्पिटलचे प्रतिनिधी महेंद्र पाटील आणि सॅमसन इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडचे संचालक निशांत राजेंद्र जाधव आदी मान्यवर उपस्थित होते

आपण सर्व इथं वातावरण तयार करू सर्व घोषणा देऊ शियावर रामचंद्र भगवान की छत्रपती शिवाजी महाराज केलेला आहे संघांमध्ये पण चेतना वाढते आहे पुन्हा कॅश दिलेला आहे आणि जय जय भवानी जय जय श्री राम, राम। स्नातन वैदिक हिंदू धर्म की जै। जै। प्रथमता सर्व खेळाडूंचं या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो मित्रांनो खऱ्या अर्थाने खेळ हा सर्व तरुणांमध्ये आज क्रिकेट बद्दल एक क्रेज आहे ती क्रेज हिंदी आंदोलन पक्षाच्या माध्यमातूनही आत्ता इथून पुढं सर्व एक क्रिकेट स्पर्धा आयोजित केल्या जातील ज्यांनी भाग घेतला त्या सर्व संघांचे ज्यांनी या कार्यक्रमासाठी यासाठी मदत केली त्या सर्वांचं मी पक्षातर्फे जाहीर आभार व्यक्त करतो आणि सर्व संघ या ठिकाणी उपस्थित आहे त्यांनी विजयी व्हावं अशी त्यांना शुभेच्छा देतो